नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलच्या का नवीन नवीन स्वागत आहे. तर आता मी निघालो आहे लालबागला, तिथे आपल्याला कॅशो घ्यायचा आहे. तर आपल्यासोबत मंगेश आणि अंकेश येणार आहे. तर या साईडला बघता की चिंतामणीचा मंडप आहे इकडे आणि अंकेश आणि मंगेश आपल्याला भेटलेले आहेत. तर आता आपण लालबागला पोहोचलो आहे आणि आता पहिले आपण कॅशो घ्यायचं आपल्याला, तिथे आपण जाणार आहोत. त्या साईडला बघा मूर्त्या बघा किती मस्त आहेत. तर आता आम्ही नाश्ता करतोय. आता आपण आलोय जिथे आपल्या कॅशो घ्यायचे त्या शॉपमध्ये आलोय आपण. तर आता आपण गणपतीची खरेदी करायला अंकेशला घ्यायचं आहे. आतमध्ये आपण लालबागमध्ये आलोय. इकडे गौरी आहे त्या साईडला.
हा याच्यापेक्षा छोटी साईज नाही आहे काय?
हा डोक्यावरचा आहे आणि तो पाटावरती आणताना आहे. हे कितीला आहेत? स्टार्टिंग साठ रुपये साईजवरती आहे.
ना.
हम्म. हे कसे आहेत? एकशे वीसला आहेत. कसे आहेत? कांटा आहे तिकडे दीडशे रुपये. हां हां
हा? एक तुम्ही आंघोळ नाही काय नाही हॉस्पिटल.
हा दादा, हे कितीला आहेत?
काल सकाळी मी रात्री गेलो होतो.
एकशे वीसला आहेत. आणि या साईडला एक आगमन चालू आहे आता. बाप्पा बघू शकता, आम्ही थोडं लांब आहोत.
काम बाकी आहे रे ना.
हम्म.
क्लोज जाऊन.
तर दादरवरून आता आपण ग्रँड रोड जायला निघालोय. तिकडे आपल्याला कॅशो बघायचा आहे. इकडे बघितलं, इकडे प्राईस वगैरे काढले, थोडे आपल्याला महाग वाटत होती, मग तिकडे जातोय आपण. तर आता आम्ही ग्रँड रोडला आलोय आणि ह्या साईडला बघू शकता, ह्या साईडला पूर्ण शॉप आहेत ते सर्व त्यामध्ये सर लाईट वगैरे भेटेल तुम्हाला, डी डी जेचे सामान असेल ते भेटेल, हार्ड डिस्क वगैरे असेल ते या साईडला पूर्ण भेटेल. शॉपमध्ये आलोय आपण आणि आता मॉडेल बघतोय आपण.
हा सावकाश.
हा मॉडेल आहे एस ए फिफ्टी वन. आणि हा कुठला मॉडेल आहे? Eighty one.
Eighty one आहे. ये ये बोल रहा है ये.
हा एटी वन आहे मॉडेल.
ठीक आहे.
काय दोघांची प्राईस काय आहे?
चार हजार पाचशे, पाच हजार पाचशे,
साडेचार. सगळं सेम आहेत, फक्त बटणं जास्त आहेत. ह्याच्यामध्ये किती बटणं आहेत?
बत्तीस.
ह्या बत्तीस आणि इकडे
मला वाटतं फॉर्टी टू किंवा फॉर्टी थ्री आहेत. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस.
हम्म.
कर कर त्याला फोन कर.
बत्तीस आणि चव्वेचाळीस.
तर आपण आता हा कॅशो फायनल केला आहे. मॉडेल आहे एस ए एटी वन. सोबत आपल्याला कॅबल भेटले आणि अडॅप्टर भेटले.
साहेब, अठरा आहे ना आज? अठरा आहे ना? हो, अठरा.
तर आता आम्ही कॅशो घेतलेला आहे आणि आम्ही आता घरी जायला निघालो आहे. आणि व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर टाटा, बाय बाय.